शिवसेनेच्या प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या प्रयत्नातून वीस लाख रुपयांच्या निधीतून मोची समाज सभामंडप आणि वॉल कंपाऊंडचं भूमिपूजन करण्यात आलं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास निधीतून आणि महाराष्ट्र राज्य शिवसेना प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या प्रयत्नातून वीस लाख रुपयांच्या निधीतून मोची समाज सभामंडप आणि वॉल कंपाऊंडचं भूमिपूजन जांबमुनी सांस्कृतिक भवनसमोर सोनीनगर हुडको इथं जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे, प्रवक्त्या ज्योती वाघमारे, सर्वपक्षीय नेते यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. विधानसभेसाठी उमेदवार मोची समाजाचा असला पाहिजे, मोची समाजातून शहर मध्यमधून ज्योती वाघमारे यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी मोची समाजातील नेत्यांनी आपल्या भाषणातून केली.
आज समाज संघटना विविध पक्षामधले काम करणारे कार्यकर्ते जरी असले पण समाजासाठी भंडारा साहेबांनी म्हटल्यासारखं पक्षाचे थोडे बाहेर ठेवून समाजासाठी एकत्रित येऊन आपण काहीतरी समाजासाठी करायला पाहिजे ही भावना समाजाच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये असताना आज तुम्ही एक पक्ष संघटनेचे प्रवक्ता म्हणून काम करता, काय लोकप्रतिनिधी नाही आहे तुम्ही, पण तरी जो एक राज्याचे मुख्यमंत्र्यांचा तुम्ही विश्वास संपादन करून आज समाजासाठी एवढी मोठी निधी आणली त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
ज्योती वाघमारे यांनी मोठा निधी दिला त्याबद्दल मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांनी कौतुक केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर संजय हेमगड्डी हे होते. यावेळी प्रियदर्शन साठे, सरस्वती कासलोलकर, बसवराज म्हेत्रे, नागनाथ कासलोलकर, रतिकांत कमलापुरे, रवी आसादे, प्राध्यापक नरसिंह आसादे, करेप्पा जंगम, सिद्धराम कामाठी, शिवराम जगले, मारेप्पा कंपल्ली, कुमार जंगडेकर, नागनाथ वाघमारे आदी उपस्थित होते.
राजकारण हे मोठ्याच्या पोरीनं करावं म्हणतात, राजकारण आमदार खासदाराच्या पोरीने करावं म्हणतात, राजकारण बंगल्यात राहणाऱ्या लोकांनी करावं म्हणतात. माझ्याकडे काहीच नाही आहे. आज ज्या पक्षात मी काम करते तिथे सुद्धा खूप मोठे मोठे नेते आहेत. आज एकनाथजी शिंदे साहेबांनी ताकद दिली आहे, पण खरं सांगू का, त्या मुंबईच्या दसरा मेळाव्याच्या स्टेजवर असू दे किंवा ह्या स्टेजवरती असू दे, जिथं कुठे उभी राहते तिथं माझा समाज माझ्या पाठीशी आहे, माझे भाऊ माझ्या पाठीशी आहेत, हा विश्वास आहे. त्या ताकदीवरती तुमची ही मुलगी लढत आहे. आणि त्यामुळे मनापासून सांगते की ज्योती वाघमारे ही प्राध्यापिका झाली का, डॉक्टर झाली का, ती प्रवक्ता झाली का, ती आज मुख्यमंत्री जनकल्याण पक्षाची समन्वयक झाली, ह्या सगळ्या गोष्टी शून्य आहेत. ज्योती वाघमारे हे नाव शून्य आहे, पण मी मोची समाजात जन्माला आले ना, हे माझं पुण्य आहे.